नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फिर एक बार आपका मेंटॉस जिंदगी में स्वागत है. सर, आज के लाए मेंटोस के लिए आज तो डायरेक्ट क्वेश्चन ला ली. सर, कसा प्रश्न आणला? हा प्रश्न बघितला तुम्ही, ट्रेंडिंग प्रश्न आहे. भरपूर वेळेस परीक्षेमध्ये येतो की ज्याची बेरीज आहे त्याचंच उलट प्लस मध्ये दिलं जातं. हे बघा, इथं प्लस मायनस, इथं मायनस प्लस, उलट दिलं जातं. मग या प्रश्नाला लोक स्किप करून टाकतात, सोडून टाकतात, नाही जमत म्हणून. कोणी खूप डीपली सॉल्व्ह करतं, पण इसके बाद नहीं करने का. अशाच प्रकारचं गणित आलं, मध्ये प्लस असेल, काहीच करायचं नाही. या दोघांची बेरीज करायची 8. हो सर, आता इथं प्लस आहे म्हणून प्लस, परत बेरीज करायची 8 आणि फक्त या दोघांची वजाबाकी करायची. 5तून 3 गेले 2, 8 आणि 2 16, 16ला 2ने भाग दिलं, उत्तर आलं 8. हे माझं उत्तर येणार 8. समजून आलं? सेकंदामध्ये, सीधी बात, नो बकवास. प्लस असेल तर प्लस, मायनस असेल तर इथं मायनस येणार, बाकी काहीच नाही. हे माझ्यासाठी आणि हे तुमच्यासाठी सॉल्व्ह करायचं. हिंट मी देतो, ह्या दोघांचं पेअर करा आणि ह्या दोघांची पेअर करा, उत्तर येऊन जाईल. कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा.